नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप खास असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे बघून तुम्हाला समजलंच असेल की आजची व्हिडिओ काय आहे. नसेल समजलं तरी मी सांगणारच आहे. तर मित्रांनो, आत्ता इकडे आहे ना गणपती बाप्पा आपले येणारच आहेत सात तारखेला, तर त्याची जी तयारी चालू आहे. तर इकडे गणपतीची मूर्ती बनवण्याचं काम चालू आहे. ही छोटीशी मूर्ती असणार आहे आणि ते आपण आता इथे घरीच बनवणार आहोत. तर हे मूर्ती बनवण्याचं काम ताई करते. गेल्या वर्षीसुद्धा तिने बनव बनवली होती मूर्ती आणि गावी घेऊन गेलेली. तर त्याच्याच प्रकारे यावर्षीसुद्धा ती इथे मूर्ती बनवून गावी घेऊन जाणार आहे. तर त्याचं हेच काम चालू आहे. गणपती बाप्पा यायला अजून दहा दिवस बाकी आहेत आणि त्याचं हे काम आता इकडे चालू आहे. तर बघूयात आपण या व्हिडिओमधून मूर्ती कशी काय बनते. तर तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. दाबा ते घंटा दाबा जरा, म्हणजे तुम्हाला पण समजेल आपली नवीन व्हिडिओ आली. तर मित्रांनो, बघूयात आता ही व्हिडिओ कशी काय होते. आजची गणपती बाप्पा आपला कसा आकार घेतोय. इकडे काम चालू आहे बघा, फटाफट काम चालू आहे एकदम फास्ट. तर मित्रांनो, इकडे बनवून झाल्याने आता सोंडेचं काम चालू आहे. इकडे सोंड वगैरे बनवले आणि आता बघा त्याला गणपतीचे दात दात लावते आता इथे. अं, वरती बघते त्याचं कारण गणपतीचा फोटो आहे वरती, तर ते तसं बघून करणार आहे ती. तर इकडे बघा गणपती बाप्पाचे दात लावून होत आहेत. तर मित्रांनो बघा इकडे सोंड सुद्धा इकडे लावून झाली आहे आणि आता हात वगैरे अजून लावायचे आहेत, फिनिशिंगचं काम बाकी आहे. तर सोंड सोंड लावायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण ही मूर्ती बनवायला खूप मेहनत घेतली आहे. माती आणलेली आहे मालाडवरून बोरिवलीला, सो ती पण काहीतरी भेटत नव्हती तर भेटली थोडीशी आणि त्याचं बनवायचं काम झालंय. आणि आता इकडे पेंटिंग चालू झाली आपली. इकडे आज बघा, आज इकडे पेंटिंग करायला भाऊजी पण बसलेत. पियुष करतोय, यशमी काय जवळ येत नाही यांच्या, कारण थोडीशी काही गलती झाली की गणपती यशमीला मार पडतात, त्याच्यामुळे ते काही जवळ येत नाही. तर या तिघांचं काम इकडे चालू आहे. दोन दोन पेंटर आज आहेत आपल्याकडे. फटाफट संध्याकाळची वेळ झाली, रात्र आहे म्हणजे. आणि बघा फटाफट इकडे दोन दोन पेंटर आहेत, कारण दिवस कमी राहिलेत. आजपासून गणपती बाप्पा यायला जवळजवळ सात ते आठ दिवसच राहिलेत आणि दोन तीन दिवसापासून हे काम चालू आहे. जरी आपण हे एकाच व्हिडिओमध्ये बघत असाल तर हे काम रोज थोडं थोडं चालू आहे. तर हे बघा इकडे आता पेंटिंगचं काम चालू झालं आहे. मोदक बघा किती छान बनवलाय छोटासा. तर हे आमचे घरगुती पेंटर आहेत.
मित्रांनो बघा, म्हणजे गणपती बनवणं एकदम साधं काम नसतं, पण थोडंफार त्यांनी इकडे चांगलंच बनवले, थोडंफार म्हणजे एकदम बेस्टच बनवले असं मी तर बोलेन. मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमधून नक्की सांगा मला. इकडे आता आपले पेंटिंग बघा, डोल्याचं काम म्हणजे गणपती बाप्पाचे तर मेन तर काय डोले असतात आणि ते काम आता इकडे चालू आहे. एकदम हलू म्हणजे अलगद हाताने करतंय, हलक्या हाताने. तर मित्रांनो एकदम खूप असं नाजूक हाताने हे काम करावं लागतंय. बघू शकता तुम्ही आता गणपती बाप्पाचे डोले इकडे रेखाटण्याचं काम चालू आहे, डोळ्यांना कलर करायचं काम, कारण जी नजर आहे ती समोर व्यवस्थित दिसली पाहिजे, त्याच्या ह्याच्यानेच ती आता बनवते इकडे. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण खूप मेहनत घेतली ही व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ते गणपती बाप्पा बनवण्यासाठी. कारण ही व्हिडिओ फक्त एका दिवसाची नाही आहे मित्रांनो, ही चार पाच दिवसापासून बनवत आलो आहे आणि आज ती बनवतोय. थोडं थोडं काम जसं रोज होतंय तसं थोडं थोडं बनवतोय. तर मित्रांनो बघा तुम्ही गणपती बाप्पाचे डोले कसे, नजर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्की सांगा मला. तर मित्रांनो तुमचं सहकार्य असू देत, तुमचं प्रेम हे नक्कीच असू देत. आणि मित्रांनो नक्की व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर झालंय जवळजवळ काम झालेलंच आहे मूर्तीचं, फक्त आता पेंटिंग थोडी बाकी राहिले, त्याचंच काम हे चालू आहे. तर बघूयात मित्रांनो आपण हे व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर मित्रांनो आता गणपती तसा आपला पूर्ण बनवून झाला आहे, पण आता छोटी छोटी त्याची कलरची कामं हे बारीक चुरीक बघा एकदम मन लावून करते आमचा पेंटर. हे बघा डोळे वगैरे बनवून झाले आणि आता चंद्रकोर खाली ओम काढलाय, असं छोटा छोटा काम बाकी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बोला पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो चार पाच दिवस तुम्ही बघत आहात की हा गणपती बनवण्यासाठी मेहनत चालू होती. तर तो गणपती आत्ता जवळजवळ पूर्ण झालेला आहे, म्हणजे आज तर त्याचा फि-, फायनलचं काम आहे, तर आज पूर्ण होणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही आम्ही घरी बनवलेली मूर्ती कशी आहे ते. हे बघा, हे त्याला धोतर वगैरे घरीच लावलेलं आहे, सर्व जे काही दिसतंय ते सगळं आम्ही इथेच केलेलं आहे. तर मित्रांनो ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमधून आम्हाला नक्कीच कळवा. आता शेवट म्हणजे फायनल झाल्यानंतर आपण बघूच एकदा पुन्हा. तर मित्रांनो मित्रांनो बघा ही अशी मूर्ती आम्ही बनवलेली आहे, गेल्या वर्षीसुद्धा बनवलेली आणि आत्तासुद्धा बनवलेली आहे. तर ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमधून नक्कीच कळवा. तर मित्रांनो हे बघा फायनल आपली मूर्ती आता इकडे तयार झाली आहे कलर वगैरे करून. तर टोटली ही मूर्ती पूर्ण आहे ना मित्रांनो घरीच बनवलेली आहे चिनी मातीपासून. तर मित्रांनो बघा ही मूर्ती कशी आहे. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला मित्रांनो विसरू नका. तर हे बघा फायनली अशी ही मूर्ती तयार झाली आहे आणि पूर्ण घरीच तयार केले. तर मित्रांनो माझ्या मागे तुम्ही बघताय आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती इकडे घरीच तयार केली आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि मित्रांनो ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.